आज आपण घड्याळ शिकणार आहोत. काय शिकणार आहोत? घड्याळ काय दर्शवतो? वेळ दर्शवतो, बरोबर आहे की नाही? वेळ आपल्या जीवनात फार महत्वाची असते. जो वेळ पाळतो तोच यशस्वी होतो. पण वेळ किती वाजले हे कळण्याआधी आपल्याला घड्याळ समजलं पाहिजे, बरोबर आहे की नाही? त्याआधी आपण काय समजून घेणार आहोत? घड्याळ समजून घेणार आहोत. त्या घड्याळात एकूण अंक किती आहेत रे? बारा. किती अंक आहेत? बारा. घड्याळात काटे किती असतात? दोन किंवा तीन. जो छोटा काटा असतो हा तास काटा आणि त्याच्यापेक्षा मोठा असतो तो मिनिट काटा असतो, बरोबर आहे की नाही? आणखी एक काटा असतो सेकंद काटा. कधी काही घड्याळात दोन काटे असतात, काही घड्याळात तीन काटे असतात. तास काटा, मिनिट काटा आणि सेकंद काटा. आता घड्याळात आपण बघूया, घड्याळ पाहिल्यानंतर एक तास म्हणजे किती मिनिटं? साठ मिनिटं. एक तास म्हणजे किती मिनिटं? साठ. आता पाव तास म्हणजे किती मिनिटे? पंधरा मिनिटं. अर्धा तास म्हणजे तीस मिनिट आणि पाऊण तास म्हणजे पंचेचाळीस. कळलं इथपर्यंत? घड्याळात दोन अंकांच्या मध्ये पाच मिनिटाचं अंतर असतं. किती मिनिटाचं अंतर असतं? पाच. आता जेव्हा काटा मोठा काटा तीन वर येईल, मोठा काटा म्हणजे मिनिट काटा जेव्हा तीन वर येतो तेव्हा पंधरा मिनिटं होतात. किती मिनिटं? पंधरा मिनिटं. पंधरा मिनिटं कशी होतात बघा, आपण मगाशीच पाहिलं की दोन यांच्यामध्ये किती अंतर असतं? पाच मिनिटाचं. पाचचा पाढा बोलायचा, पाच एके पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा. आली पंधरा मिनिटं किंवा पाच त्रिक पंधरा. त्याच्यानंतर जेव्हा सहावर येईल तेव्हा किती मिनिटं होतात? तीस मिनिटं, म्हणजे अर्धा तास. याला पाव तास म्हणायचं. पंधरा मिनिटं म्हणजे पाव तास, तीस मिनिटं म्हणजे किती? अर्धा तास. जेव्हा मिनिट काटा सहावर येतो तेव्हा बरोबर तीस मिनिटं म्हणजे अर्धा तास होतो. पाच एके पाच, पाच दोन दहा, पाच एक पंधरा, पाच चोवीस, पाच पाच पंचवीस, पाच सात तीस. आणि जेव्हा नऊवर येतो तेव्हा किती मिनिटं होतात? पंचेचाळीस मिनिटं म्हणजे पाऊण तास. किती? पाऊण तास. आणि जेव्हा मिनिट काटा बारावर जाईल तेव्हा किती मिनिटं? साठ मिनिटं, म्हणजे एक तास कंप्लीट झालेला. कळलं नक्की? बघा, तीन वर काटा असेल तर पंधरा मिनिटं, सहावर असेल तर तीस मिनिटं म्हणजे अर्धा तास, आणि नऊवर असेल तर पंचेचाळीस मिनिटं म्हणजे पाऊण तास, आणि बारावर गेल्यानंतर एक तास पूर्ण. आता बघा, मोठा काटा जेव्हा बारावर असतो त्या घड्याळातला मेन माणूस म्हणजे मुख्य माणूस, ज्याला गा हे गाव समजायचं आपण घड्याळमध्ये, गावातला मुख्य माणूस कोण? सरपंच, बरोबर की नाही? जसा घड्याळातला बारा म्हणजे सरपंच समजतो, मेन माणूस. छोटा काटा जो आहे तो ज्या अंकावर आहे, आधी पहिल्यांदा छोटा काटा कोणत्या अंकावर आहे ते पाहायचं, आणि मोठा काटा बारावरच असेल. कितीवर?
बारा.
सरपंचाच्या घरात जेव्हा मोठा काटा जातो, मिनिट काटा, तेव्हा आपण डोळे झाकून छोटा काटा कितीवर आहे तेवढंच बघायचं.
समजा छोटा काटा दोन वर आहे आणि हा मोठा काटा मिनिट काटा बारा वर आहे, किती वाजले? दोन वाजले. जेव्हा छोटा काटा म्हणजे मिनिट काटा बारावर असेल तेव्हा आपण छोटा काटा किती वर आहे ते बघायचे आणि तेवढे वाजले गृहीत धरायचे. सांगा, मोठा काटा बारावरच आहे पूर्णपणे आणि छोटा काटा सहावर आहे, किती वाजले? मोठा काटा बारावर आहे, छोटा काटा आठ वर आहे, किती वाजले? तास काटा जो आहे हा किती वर आहे? अकरावर परफेक्ट नाही, थोडा अकराच्या पुढे आहे. आणि मिनिट काटा किती वर आहे? आपण मगाशीच पाहिलेले आहे, तीन वर काटा आला की किती मिनिटं होतात? संपला विषय. म्हणजे अकरा वाजून पंधरा मिनिटे. याला सव्वा म्हणायचं, सव्वा अकरा. काय म्हणायचं? जेव्हा काटा तीन वर असतो, मिनिट काटा तीन वर असतो, तेव्हा छोटा काटा किती वर आहे बघायचं आणि त्याला सव्वा अकरा म्हणायचं किंवा अकरा वाजून पंधरा मिनिटं बोलत तरी चालेल. नक्की कळलं? आता बघा, ता मिनिट काटा तीन वरच आहे आणि तास काटा आठच्या पुढे आहे थोडं, म्हणजे किती वाजले सांगा बरं? आठ वाजून पंधरा मिनिटं. त्याला काय म्हणायचं दुसऱ्या भाषेत? सव्वा आठ. काय म्हणायचे? सव्वा आठ वाजले. आणि जेव्हा मिनिट काटा सहावर असेल आणि हा तास काटा आठच्या पुढे, किती वाजले? साडेआठ किंवा आठ वाजून तीस मिनिटं झालेली आहे. जेव्हा बघा पुढे मिनिट काटा नऊ वर आहे आणि तास काटा सातच्या जवळ गेलेला आहे, पण परफेक्ट सातवर नाही. किती मिनिटं झाली बरं सांगा मला? नऊ वर आल्यावर किती मिनिटं होतात? पंचेचाळीस मिनिटं. सात पूर्ण वाजलेत का? नाही. म्हणजे सहा वाजून पंचेचाळीस मिनिटं झालेली आहे. किंवा पावणे सात वाजले, सात वाजायला आले, फक्त सात वाजायला पाच एके पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा मिनिटं बाकी आहे. मग याला आपण सहा वाजून पंचेचाळीस मिनिटं झाले असं म्हणू शकतो किंवा पावणे सात वाजलेले आहे. तर तेच घड्याळ आपण कृतीतून शिकणार आहोत. आता इथं काही मुलं ही गोल बसवलेली आहे, ही जी मुलं खाली बसलेली आहेत, सर्कल जो केलेला आहे घड्याळ आहे. काय आहे? घड्याळ आहे. घड्याळातले अंक आहे, त्यातला हा अंक घड्याळाचा सहा आहे. इकडं सौ घड्याळाचा कोणता अंक आहे? तीन. इकडं इंग्रजी घड्याळाचा कोणता अंक आहे? बारा. आणि इकडं घड्याळाचा कोणता काटा आहे? नऊ. जेव्हा बारावर येतात काटा येतो मिनिट काटा, तेव्हा एक तास पूर्ण म्हणजे साठ मिनिटं पूर्ण. जेव्हा मिनिट काटा तीन वर येईल तेव्हा किती वेळ होतो? पंधरा मिनिटं पूर्ण. जेव्हा सहा वर येईल तेव्हा तीस मिनिटं पूर्ण. आणि जेव्हा नवावर काटा जाईल तेव्हा पंचेचाळीस मिनिटं पूर्ण. आणि घड्याळाच्या मध्ये आपण बिहान्न बसवलेला आहे, हे सेंटर आहे, इथून तास काटा आणि मिनिट काटा हलतो. त्याच्या बाजूला जो छोटा काटा आहे त्याला कोणता काटा म्हणतात? तास काटा. आणि हा मोठा काटा आहे, याला कोणता काटा म्हणतात? मिनिट काटा. कोणता काटा म्हणतात? मिनिट. आता आपण काय करायचं आहे, दोन अंकांच्या मध्ये, इथं हे दोन अंक आहेत आपले बारा आणि एक, या दोन अंकांच्या मध्ये किती अंतर असतं? पाच मिनिटाचं. किती अंतर असतं? पाच मिनिटाचं. आता आपण काय करूया, आपण या घड्याळाच्या सेंटरलाच सांगायचं, आपण त्याला सांगायचं एवढे वाजले दाखव. बघा सव्वा बारा वाजले. किती वाजले? चला घड्याळाचा सेंटर काटा फिरव बरं. सव्वा बारा वाजले, बरोबर आहे. सव्वा बारा वाजले म्हणजे तास काटा कुठं आहे? बरोबर बारावर आहे. आणि मिनिट काटा कुठं आहे? तीन वर. बरोबर आहे की नाही? आपण ये बरं. दीड वाजले. दीड म्हणजे किती सांगा तुम्ही? एक वाजून तीस मिनिट. एक वाजून तीस मिनिट. दाखव काटे लाव बरं. एक कुठे बघा, एक काटा हात वरती करा पटकन. हा एक काटा. तास काटा एक वर येईल. तास काटा म्हणजे हा छोटा काटा. तर एक वर इथूनच करायचं एक बरोबर. एकच्या पुढे येईल की मागे येईल की परफेक्ट एक वर येईल? एकच्या पुढे जाईल, कारण दीड वाजलेला आहे, एक वाजून गेलेला आहे. एकच्या थोडं पुढे. आणि मिनिट काटा किती वर येईल? लाव बरं. Fast fast. बरोबर आहे. दीड वाजला. दीड म्हणजे किती? एक वाजून तीस मिनिटे. एक बाकी पावणे अकरा वाजलेले आहे. किती वाजले? पावणे अकरा. म्हणजे किती वाजून किती मिनिटं झाली? दहा वाजून पंचेचाळीस मिनिटं झालेली आहे. म्हणजे अकरा वाजायला किती मिनिटं बाकी आहे? पंधरा मिनिटं बाकी आहे. तर बरं पावणे अकरा वाजले. व्हेरी गुड. बरोबर आहे. किती वाजले? पावणे अकरा वाजलेले आहे. हा तास काटा आहे आणि हा मिनिट काटा आहे. मी जेवढ्या सांगेन किती वाजले तेव्हा मिनिट काट्याने त्याच्या जागेवर उभं राहायचं, तास काट्याने त्याच्या जागेवर उभं राहायचं. बारा वाजलेले आहे. चला तास काटा मिनिट काटा दोन्ही काटे बारावर गेलेले आहेत, बरोबर आहे नक्की? किती वाजले? बारा वाजलेले आहेत. हा मिनिट काटा आहे आणि छोटा असतो तो कोणता काटा असतो? तास काटा. आता तीन वाजून पस्तीस मिनिटं झाली. मिनिट काटा तू तुझ्या जागेवर जा, तास काटा तू तुझ्या जागेवर. तीन वाजून पस्तीस मिनिटं झाले, बरोबर आहे का? इथं सात वर मिनिट काटा गेलेला आहे. सात म्हणजे पस्तीस मिनिटं झालेली आहे. सहा वर तीस मिनिटं होतात, सात वर आले पस्तीस मिनिटं. आणि तास काटा तीनच्या पुढे गेलेला आहे, बरोबर आहे? बरोबर आहे की नाही? कारण तीन वाजून गेले, तीन वाजून पस्तीस मिनिटं झालेली, त्यामुळे तास काटा त्याच्या जागेवर योग्य आहे आणि मिनिट काटा त्याच्या जागेवर योग्य आहे. आता बघा, हा तास काटा छोटा आहे तो मिनिट काटा मोठा आहे. आता किती वाजले सांगता येईल ना? तुम्ही जाऊन तुमच्या जागेवर उभा राहा. दोन वाजून पंचेचाळीस मिनिटं झालेली, म्हणजे पावणे तीन वाजलेले आहे. तीन वाजायला पंधरा मिनिटं बाकी आहे. चला, बरोबर आहे. मिनिट काटा नऊ वर गेलेला आहे, म्हणजे पंचेचाळीस मिनिटं झालेली आहे. आणि तास काटा दोनच्या पुढे गेलेला आहे. फक्त तीन वाजायला पंधरा मिनिटं बाकी आहे. पावणे तीन वाजलेले आहे. पावणे तीन म्हणजे किती? दोन वाजून पंचेचाळीस. आपली शाळा किती वाजता भरते सांगा बरं?
साडेबारा.
साडेबारा म्हणजे किती वाजून किती मिनिटे? बारा वाजून तीस मिनिटे. हा काटा कोणता आहे? मोठा काटा आहे. कोणता काटा आहे हा? मिनिट काटा आहे. आणि हा काटा कोणता आहे? तास काटा. तास काटा का हा? हा छोटा आहे आणि मिनिट काटा मोठा आहे. चला, शाळा भरलेली आहे, साडेबारा वाजलेली आहे. आपण आपल्या जागेवर जा. बघा, मिनिट काटा सहा वर गेलेला आहे आणि तास काटा कुठे गेलेला आहे? बाराच्या पुढे गेलेला आहे. किती वाजले? किती वाजले? साडेबारा. शाळा भरलेली आहे. आपली शाळा किती वाजता सुटते सांगा बरं? साडेपाच. साडेपाच म्हणजे किती वाजून किती मिनिटे?
पाच.
पाच वाजून तीस मिनिटे. बरोबर आहे की नाही? मग हा कोणता काटा आहे? हा कोणता काटा आहे? तास काटा. तास काटा छोटा, मिनिट काटा मोठा. चला, शाळा सुटली आपली. शाळा सुटायची वेळ झालेली आहे. दोन्ही काट्यांनी जा बरं आपापल्या जागेवर. बरोबर आहे नक्की? छोटा काटा किती वर गेला? तास काटा पाचच्या पुढे गेला. आणि मोठा काटा किती वर गेलेला आहे? सहा. सहा म्हणजे तीस मिनिटं झाली. पाच वाजून तीस मिनिटं झालेली आहे. आपली शाळा सुटलेली.